स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाकडे सर्वांचे लक्ष लागून होते. गेल्या अनेक वर्षापासून स्थानिक स्वराज्य निवडणुका ह्या प्रलंबित होत्या. OBC आरक्षण यासारख्या अनेक मुद्द्यांमुळे या निवडणुका प्रलंबित करण्यात आल्या होत्या. परंतु हायकोर्टाच्या निर्देशानुसार 4 आठवड्यात या संदर्भात नोटिफिकेशन देणार असून 4 महिन्यात निवडणुकांचा निकाल जाहीर करण्याचा आदेश उच्च न्यायालयाने दिला आहे. यामुळे आता निवडणुका लवकरच लागणार असून यातून शहराचा रखडलेला विकास मार्गी लागू शकतो, असे आश्वासन व्यक्त केले जात आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुका म्हणजे आपल्या गावात, शहरात किंवा जिल्ह्यात होणाऱ्या निवडणुका. या निवडणुकांमध्ये नागरिक आपल्या भागातील प्रशासकीय संस्था चालवण्यासाठी प्रतिनिधी निवडतात. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामपंचायत गावासाठी, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ग्रामीण भागासाठी, नगरपालिका आणि महानगरपालिका शहरी भागासाठी असतात. पाणी, रस्ते, कचरा व्यवस्थापन या समस्या सोडवण्यासाठी आणि स्थानिक नेते निवडण्यासाठी या निवडणुका घेतल्या जातात.